बावीस एकर माळरानावर उभं राहिलंय एक मानवनिर्मित जंगल. पुण्याजवळ पानशेत रोडवरील गोरेखुर्द गावात उभी ही फक्त हिरवळ नाही, तर एक स्वप्न आहे, प्रेमाने समर्पणाने जोपासलेलं. ही गोष्ट आहे प्रमोद आणि नयना नारगोळकर या दाम्पत्याची. प्रमोद हे मेकॅनिकल इंजिनियर, पण मनापासून निसर्गप्रेमी. नोकरीच्या काळातही वेळ काढून दोघं वेगवेगळ्या जंगलात, अभयारण्यात भटकायचे. मुंबईतली नोकरी सोडून जेव्हा एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये पुण्यात स्वतःचा व्यवसाय सुरू केला, तेव्हा व्यवसायात जम बसल्यावर त्यांची भटकंती पुन्हा सुरू झाली. आणि एका प्रवासात गोरेखुर्द गावात त्यांना ओसाड माळरान जमीन दिसली. तेव्हा मनात विचार आला, प्रत्येक माणसाला जंगलात जाता येत नाही, मग का नाही जंगलालाच इकडे आणायचं? आणि सुरू झाला एक विलक्षण प्रवास. एकोणीसशे एकोणनव्वद पासून थोडं थोडं करून त्यांनी जमीन घेतली आणि दोन हजार चार पर्यंत बावीस एकरवर उभं राहिलं एक सुंदर नैसर्गिक जंगल, जिथे चारशेहून अधिक पेशींची झाडं त्यांनी स्वतः लावलीत, ज्यात रुद्राक्ष, कापूर, कमंडलू, धूप यांसारखी दुर्मिळ झाडं देखील इथे आहेत. आज हे जंगल बटरफ्लाय गार्डन म्हणूनही ओळखलं जातं. इथे सत्तरहून अधिक फुलपाखरांचे प्रकार आणि साठ ते सत्तर प्रकारचे पक्षी आढळतात. शाळा, कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी वृक्ष व पक्षी निरीक्षणाचे उपक्रम राबवले जातात. याशिवाय इथे नक्षत्र गार्डन सुद्धा आहे, जिथे सत्तावीस नक्षत्रांशी संबंधित सत्तावीस झाडं आणि त्यांची माहिती दिली आहे. पावसाचं पाणी साठवण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि प्राणी पक्ष्यांसाठी पानवटेही बनवले गेले आहेत. पण दोन हजार चार मध्ये एक दुःखद वळण आलं. अंदमानमधील सुनामीत प्रमोद नारगोळकर हरवले. खरं तर तेव्हाच हे सगळं संपलं असतं, पण नयनाताईंनी हार मानली नाही. मुलांसोबत त्यांनी हे जंगल जपलं, वाढवलं. प्रवास सोपा नव्हता. अतिक्रमण, जाळपोळ, जंगलतोड यासारखे अनेक संघर्ष झाले आणि अजूनही होत आहेत. आज बावीस पैकी अकरा एकर जंगल चांगल्या स्थितीत आहे. हे फक्त आणि फक्त नयनाताईंच्या लढ्यामुळे. त्या म्हणतात, जंगल उभा राहायला हक्क नाही, समर्पण आणि हृदय लागतं. आज या प्रकल्पासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. तुम्ही सुद्धा हे जंगल पाहायला नक्की जा आणि या निसर्ग सेवेचा भाग व्हा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी the better India मराठीला फॉलो करा.